शिरूर तालुक्यात नुकतेच आमदार ॲडव्होकेट अशोक पवार व खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते काही भूमिपूजन समारंभ झाले. त्याच्या बातम्या व जाहिरातीही आल्या. संबंधित विभागाचे अधिकारी व ठेकेदारही उपस्थित राहिले. मात्र आमदारांनी जाणीवपूर्वक सध्याच्या शासनातील नेत्यांचे फोटो छापले नाहीत. पालकमंत्र्यांच्या परवानगीशिवाय असे कार्यक्रम घेतले जाऊ नयेत या जिल्हाधिकाऱ्यांचा लेखी आदेश व राजशिष्टाचाराचे सोयीस्करपणे उल्लंघन करत उलट भाजपच्याच मोठ्या नेत्यांवर खासदार कोल्हेंनी टीका केल्या. याचा आम्ही तालुका भाजपच्या वतीने जाहीर निषेध करतो व त्यांनी लक्षात घ्यावे की ते संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. पहिल्यांदाच ते शिरूरच्या पूर्व भागात आले होते, पण जनता या गोष्टी लक्षात ठेवते. आमदारांनी फुकटचे श्रेय घेण्यापेक्षा घोडगंगा साखर कारखाना डबघाईला आणलाय त्याचे श्रेय घ्यावे, अशा प्रकारची खरमरीत टीका शिरूर तालुका भाजपचे तालुका अध्यक्ष आबासाहेब सोनवणे यांनी शिरूर येथे माजी आमदार स्वर्गीय बाबूराव पाचरणे यांच्या संपर्क कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बाबूराव पाचरणे व अन्य मान्यवरही उपस्थित होते.
शिरूर तालुक्यामध्ये बावीस तारखेला पूर्व भागामध्ये मांडवगण फराटा, निरवी, कोळगाव आणि न्हावऱ्याची कोकडेवाडी या ठिकाणी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत रस्त्यांच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आमदार अशोक बापू पवार आणि खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते पार पडला. मुळात हा अनधिकृत कार्यक्रम होता असा आमचा आक्षेप आहे आणि फक्त लोकांची दिशाभूल करायची आणि श्रेयवाद मिळवण्यासाठी श्रेय मिळवण्यासाठी आमदारांनी या चुकीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. राजशिष्टाचार असा सांगतो की ज्या ठिकाणी कुठे उद्घाटनाचा कार्यक्रम करायचा असेल त्या ठिकाणी पूर्वी पालकमंत्र्यांची परवानगी घ्यावी लागते, पालकमंत्री कार्यालयाची परवानगी घ्यावी लागते. या जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व मंत्री महोदयांची सन्मानाने परवानगी घ्यावी लागते. बोर्डांवरती जाहिरातीमध्ये या सर्व मंडळींचा नामोल्लेख करावा लागतो, परंतु कालच्या कार्यक्रमामध्ये अशी कुठलीही परवानगी घेतली गेलेली नाही. तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणी लावलेल्या नामफलकांवर, कोनशिलेवर, फ्लेक्सवर, पेपरला आलेल्या जाहिरातीमध्ये सुद्धा सन्माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि अजितदादा पवार यांचा आमदार खासदारांनी जाणीवपूर्वक नामोल्लेख टाळलेला आहे आणि मी या आपल्याद्वारे त्यांचा दोघांचा या बद्दल निषेध व्यक्त करतो. मुळात फक्त श्रेयवादासाठी जर आमदार साहेब आपण सगळं हे करत असाल, खासदार साहेब आपण करत असाल, तर जो घोडगंगा सहकारी साखर कारखाना उत्तम स्थितीत चाललेला असताना जेव्हा कधी कारखान्याला पुरस्कार मिळाले तेव्हा त्या पुरस्काराचं श्रेय आपण स्वतः घेतलं. कधीही आपण म्हणले नाही माझ्या संचालकांमुळे हे झालं, आपण स्वतः श्रेयवाद म्हणून ते सगळं श्रेय घेतलं. मग आज त्या कारखान्याचे कर्मचारी पगाराअभावी मंडपामध्ये बसून उपोषण करतात, त्याचं श्रेयसुद्धा आपणच घ्यावं. कामगारांचा पगार दिलेला नाही तेही श्रेय घ्यावं.
कारखाना मरणासन्न अवस्थेत आहे, साडेचारशे कोटींच्या वर कर्ज झाले, त्याचं श्रेयसुद्धा आपण घ्यावं आणि ही चमकोगिरी बंद करावी. आणि या भागाचे खासदार जे की सोयीस्करपणे विसरले की मतदारसंघाचं नावच शिरूर लोकसभा आहे, गेल्या साडेचार पाच वर्षानंतर पहिल्यांदा या पूर्व भागामध्ये आले आणि ज्या कार्यक्रमात आले तो कार्यक्रम प्रधानमंत्री सडक योजनेचा, नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून केंद्राने दिलेली मदत आमच्या ग्रामीण भागातल्या रस्त्यांचं जाळं बळकट व्हावं म्हणून आमच्या लोकांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला पाठपुरावा, त्या कार्यक्रमात हे खासदार साहेब आले आणि येऊन सन्माननीय पंतप्रधानांवरतीच टीकात्मक बोलले, त्याचाही या मतदारसंघातला एक मतदार म्हणून मी निषेध करतो. आणि खासदार साहेबांनी जाणीव ठेवावी की आपल्याला शिरूर मतदारसंघाचे आपण खासदार आहात, तर वारंवार जर आपण शिरूरला आलात तर आमच्या समस्या आपल्याला समजतील. आणि शेवटी कायदे मंडळाने घालून दिलेले नियम पालन याचं पालन करणे हे सर्व सामान्य जनतेची जशी जबाबदारी असते तसेच या नियम करणाऱ्यांची सुद्धा जबाबदारी असते. म्हणून सन्माननीय आमदार अशोक बापू पवार आणि खासदार अमोल कोल्हे यांनी सुद्धा राजशिष्टाचाराचं पालन करावं, अन्यथा भविष्यामध्ये जर पालकमंत्री महोदयांना डावलून असे काही उद्घाटनाचे अनधिकृत कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला तर त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल, एवढंच या निमित्तानं सांगतो.